व्हिडिओ नंबर दोनशे अठ्ठावीस. चला तर सुरू करूया आणि बघूया काय विषय आहे आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, चाळीशी नंतर डोळ्याचे प्रेशर तपासणे आवश्यक का ते बघूया. चाळीशी नंतर नेत्रतज्ञाकडून वरचेवर डोळे तपासणे आवश्यक असते. या वयानंतरच ग्लोकोमा, मॅक्युलर डिजनरेशन आणि डायबिटिक रेटिनोपॅथी अशा डोळ्यांच्या समस्या निर्माण होण्याची भीती वाढते. अशावेळी नियमित तपासल्यास लक्षणे सुरुवातीलाच कळतात आणि डोळ्यांचे कायमचे नुकसान होणे टाळण्यास मदत होते. पुढे बघूया मित्रांनो, सकस आहार घ्या. व्हिटॅमिन व पौष्टिक घटकांनी भरपूर असाल असले समतोल आहार डोळ्यांच्या आरोग्याला फायदा देतो. अँटीऑक्सिडंट, ओमेगा तीन फॅटी ॲसिड आणि व्हिटॅमिन ए, सी, ई ने भरपूर खाद्यपदार्थ डोळ्यांची क्षमता उत्तम राखतात. पालेभाज्या, मासे, सुकामेवा आणि आंबट फळांमध्ये हे घटक भरपूर प्रमाणात असतात. बी पी व शुगर नियंत्रणात ठेवा. ॲर्बिसचे कंट्री डायरेक्टर सांगतात की हायपर टेन्शन व डायबिटीज दोन्ही दीर्घकाळ अनियमित राहणे डोळ्यावर वाईट परिणाम करू शकते. शुगर वाढल्यास रेटिनाच्या रक्तपेशी क्षतिग्रस्त होऊ लागतात, सूज व स्राव होतो. रक्ताभिसरणात अडथळा आल्यास धुसर दिसू लागते. उपचार न केल्यास ही समस्या मोतीबिंदू व ग्लोकोमा बनू शकते. बी पी व शुगरचे औषध घेणे घेत असाल तर निष्काळजी राहू नये. परत एकदा बघूया मित्रांनो, रक्ताभिसर भिसरणात अडथळा आल्यास धुसर दिसू लागते. उपचार न केल्यास ही समस्या मोतीबिंदू आणि ग्लोकोमा बनू शकतो. बी पी आणि शुगरचे औषध घेत असाल तर निष्काळजीत राहू नका. पुढे बघूया मित्रांनो, डोळ्यांना अल्ट्राव्हायोलेट किरणापासून वाचवणेही आवश्यक असते. उन्हात जास्त राहावायचे असल्यास गॉगल व रुंद कडाची कॅप घाला. I pressure तपासणे का गरजेचे आहे बघूया. डोळे सुदृढ राखण्यास I pressure हा एक महत्त्वाचा घटक आहे, कारक आहे. हे डोळ्यांच्या आत फ्लुइडचे प्रेशर आहे. I pressure तपासणे का गरजेचे आहे बघूया. डोळे सुदृढ राखण्यास ॲक्युप्रेशर हा एक महत्त्वाचा कारक आहे.
हे डोळ्यांच्या आत फ्लुइडचे प्रेशर आहे. आपले डोळे व्यवस्थित काम करण्यासाठी एका ठराविक प्रेशरची गरज असते. डोळ्यांचा वाढलेला दाब ग्लोकोमाची जोखीम वाढवतो. डोळ्यांचा वाढलेला दाब ग्लोकोमाची जोखीम वाढवतो. ग्लोकोमाच्या लक्षणाकडे दुर्लक्ष केल्यास दृष्टीही जाऊ शकते. तसे प्राथमिक अवस्थेत याचे लक्षण दिसून येत नाही, त्यामुळे डोळ्यांचा दाब तपासणे आवश्यक असते. ही तपासणी सोपी व वेदनारहित असते. मित्रांनो, आणखीन एक उपचार बघूया. डोकेदुखीवरील काही उपचार काय आहेत ते बघूया. सध्या डोकेदुखीसाठी योग्य विश्रांती, पोषक आहार, कपाळ, मान, डोके येथे मसाज याचा उपयोग होतो. वारंवार उत्पन्न होणारी डोकेदुखी हे हे मात्र एखाद्या जुनाट आजार दर्शवते. सर्दीने डोके दुखत असेल तर सुंठ, वेखंड, केशर यासारख्या उष्ण औषधाचा लेप कपाळावर लावावा आणि औषधे घ्यावीत. जागरण होणे, उन्हात हिंडणे यामुळे पित्त वाढून डोके दुखत असेल तर चंदन, मेथी यासारख्या थंड औषधाचा लेप कपाळावर लावावा व पित्त कमी होण्यासाठी वैद्याच्या सल्ल्याने थंड औषधे पोटात घ्यावीत. डोके तपासून घ्यावे. दृष्टीदोष आढळल्यास योग्य नंबरचा चष्मा लावावा. डोळे तपासून घ्यावेत आणि दृष्टीदोष आढळल्यास योग्य नंबरचा चष्मा लावावा. अनेक वेळा कपाळ, नाक, गाल या भोवतीच्या हाडांमध्ये कफ साठतो. नाक चोंदते व डोळे दुखू लागतात. अशावेळी कांदा फोडून त्याचा वास घ्यावा. दिवसातून दोन तीन वेळा असे केल्याने नाकातून पाणी वाहून जाते व डोकेदुखी थांबते. अशावेळी वेखंड, शिकेकाई यांचे वस्त्रगाळ चूर्ण हुंगल्यावरही कफ निघून जातो. Very good. अशा प्रकारे मित्रांनो, चाळीशी नंतर डोळ्याचे प्रेशर तपासणे आवश्यक असल्याचा जो मी आजचा व्हिडिओ तुम्हाला सांगितलेला आहे तो आता संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.